हे आपण मान्य केलं पाहिजे पत्रकार म्हणून, कारण आपण चांगल्याला चांगलं म्हणणं विसरून गेलो आणि फक्त वाईटाकडेच इशारा करत राहिलो आणि त्यातून मग प्रत्येक जण प्रत्येकाकडे अविश्वासार्हतेने पाहायला लागला आणि कोणावरच विश्वास उरला नाही अशी परिस्थिती तयार झाली. आणि त्यामुळे पत्रकार म्हणून आपल्याला आपण स्वतःची विश्वासार्हता गमावत असताना इतरांचीही विश्वासार्हता जपणं आणि स्वतःचीही विश्वासार्हता जपणं हे अत्यंत गरजेची आहे, हे जाणून घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी म्हणून अशा कार्यशाळांची अत्यंत गरज आहे. एक काळ होता जेव्हा आपण सातत्यानं अन्न, पाणी, निवारा या विषयांवर बोलायचो. आता आपण अन्न, पाणी, निवारा या विषयांवर जवळजवळ बोलतच नाही, कारण तो अत्यंत महत्त्वाचा विषय आपल्याला वाटतच नाही. खूपच दुय्यम विषय होत चालला आहे, म्हणजे माध्यमांमध्ये तरी. ग्रामीण भागातल्या पत्रकाराला त्याचं महत्त्व आजही कळतं आणि त्यामुळे ग्रामीण पत्रकारिता ही अत्यंत गरजेची. ग्रामीण पत्रकारितेला अनेक अडचणी आहेत. आम्ही मुंबईमध्ये पत्रकारिता करतो. मुंबईत पत्रकारिता करताना आम्हाला खूप सुरक्षित असं वातावरण असतं. सहजासहजी कोणी आम्हाला गालबोट लावेल अशी परिस्थिती नसते. मात्र मी समजू शकतो की सुरक्षेचा प्रश्न अत्यंत कळीचा प्रश्न आहे ग्रामीण पत्रकारितेतला आणि त्यामुळे स्थानिक राजकारण्यांना, स्थानिक प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन चालण्याशिवाय पर्याय उरत नाही आणि मग तिथे पत्रकारिता सातत्यानं आपला जीव जो आहे तो धोक्यात टाकत असते किंवा गमवावत जात जाते. त्यामुळे आपल्याला त्यातून मार्ग काढावा लागेल. ही परिस्थिती आपणच बिघडवली आहे, त्यातून आपल्याला मार्ग काढत स्वतःचा मार्ग शोधावा लागेल आणि तो मार्ग जर आपण शोधू शकलो नाही तर मग सरकारने आपल्याला संरक्षण द्यावं. आपण ज्यांच्या विरोधात बोलतो ते आपल्याला संरक्षण देतील का? तर कधीच देणार नाही. त्यांच्याकडून अपेक्षा कशी करायची आपण? मुळात प्रशासन ज्याची आपण सगळे धिंडवडे काढतो, ज्यांच्याबद्दल सातत्यानं आपण त्यांचे भ्रष्टाचार उघड करतो, ते आपल्याला सुरक्षा देतील का? तर ते देणार नाही. आपल्याला संघटितपणे आपणच आपल्यासाठी सुरक्षेची व्यवस्था आपणच एकत्रितपणे उभं राहावं लागेल. मग तुषार खरात सारखा माणूस अरेस्ट होतो किंवा त्याला कारागृहात डांबलं जातं, आपल्यातलं कोणी बोलत नाही. खूप तुरळक असतात जे पत्रकं काढतात, त्याच्या व्यतिरिक्त कोणीच काय करत नाही. काळी फीत लावूनही रस्त्यावर कोणी उतरत नाही, कारण भीती असते की सध्या असलेल्या अस्तित्वातल्या सत्ताधाऱ्यांकडून आपल्याला उद्या अडचण केली जाईल. त्यामुळे पत्रकार हा खूप अडचणीत असलेला असा विषय झालेला आहे आणि त्यामुळे सत्ताधारी पत्रकाराला आपल्या बरोबर ठेवू पाहतोय, प्रशासन आपल्या बरोबर ठेवू पाहत आहे, न्यायपालिका असली नसली तसा वापर करून घेत आहे. आणि याही परिस्थितीत आपल्याला मार्ग काढायचा, मार्ग काढण्याशिवाय पर्याय नाही. जर तुम्हाला पत्रकारिता आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला या ठिकाणी स्वतःसाठी म्हणून मार्ग शोधावा लागेल. इतकंच नाही तर तुषार खरातांना एकीकडे अटक होते, ते कारागृहात जातात. ते दोषी असतील, आपण त्यांना पूर्णतः क्लीन चिट देण्याचा अधिकार आपल्याला नाही, आपण त्यांना क्लीन चिट देऊ नये. पण ज्या स्वरूपामध्ये त्यांना अटक करण्यात आली, एखादी गुन्हा दाखल होतो आणि त्यानंतर 15 मिनिटांमध्ये एखाद्याला अटक होते, हे कसं शक्य आहे? तुम्ही सकाळी मुंबईतून त्याला घेऊन जाता, घेऊन गेल्यानंतर त्याची चौकशी होते आणि चौकशी दरम्यान गुन्हा दाखल होतो आणि लगेच 15 मिनिटांमध्ये 3-3 अत्यंत गंभीर गुन्हे, जिथे तुम्हाला जामीन मिळणं शक्य नाही, अशा गुन्ह्यांमध्ये तुम्हाला अटक कशी केली जाते, असा प्रश्नही उपस्थित जर आपण करू शकलो नाही तर निश्चितपणे आपणच आपला जीव घोटतोय आणि ते करणं अत्यंत गरजेचं आहे. दबाव निश्चितपणे असेल पण बोलावं लागेल, थोडं फार का असो ना आपल्याला बोलावं लागेल. जर ते आपण बोललो नाही तर आपलं अस्तित्व धोक्यात येईल आणि त्यामुळे ते बोलावं लागेल. एकीकडे तुषार खरातांसारखीचं प्रकरण येतं, दुसरीकडे प्रशांत कोरटकर नावाचा माजी पत्रकार त्याचंही प्रकरण येतं. प्रशांत कोरटकर सारखा माणूस अनेक दिवस अगदी तो विदेशात पळून गेला इथपर्यंतची चर्चा होते. इतक्या दोन टोकांवर पत्रकारिता केली आहे. म्हणजे एकीकडे काही करू पाहणाराही कारागृहात जातोय आणि खूप काही करूनही एखादी जण कारागृहात जात नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आपणही आपल्या व्यवसायाला आत्मचिंतन मनन करण्याची गरज आहे, कारण या दोन्ही प्रवृत्ती आपल्यातल्याच आहेत आणि त्यामुळे आपल्याला विचार करण्याची गरज आहे. त्याशिवाय पत्रकारिता टिकू शकणार नाही. वैयक्तिक आकस हा कधी नसायचा मुळात राजकारण्यांकडून. मी दिलीप वळसे पाटलांबरोबर काम केलं, त्याला आम्ही मंत्रालयामध्ये अनेक विषय असे मांडले जे अडचणीचे होते सत्ताधाऱ्यांसाठी, तत्कालीन सत्तेसाठी. मात्र आज बातमी लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी कधीही आमच्यावर आकस ठेवला गेला नाही किंवा राजकारण्यांनी सूडबुद्धीनं आमच्या विरोधात कोणतीही अशी अडचण तयार करण्याचा प्रयत्न केला नाही की ज्यातून आम्ही अडचणीत येऊ. म्हणजे दिलीप वळसे पाटील साहेब मी मंत्री म्हणून बघितले आहेत, मी विधिमंडळाचा अध्यक्ष म्हणून बघितले आहेत विधानसभेमध्ये. मी एक किस्सा म्हणून सांगतो आणि मी तो हा सातत्यानं सांगतो. वळसे पाटील साहेब नागपुरात एका चित्रपटाला म्हणून अनेक आमदार गेले, लवकर कामकाज संपलं होतं, आमदार गेले. आता चित्रपटाला आमदार गेले याची बातमी आम्ही दाखवली आणि ती दाखवली असताना अनेक आमदार गेलेले होते, मंत्री गेलेले होते. दिलीप वळसे पाटील साहेब अध्यक्ष होते. मला बातमी कळल्यानंतर मी तिथे पोहोचलो आणि तिथे कार उभी होती, कारवर विधिमंडळाचा झेंडा लागलेला होता. मी ती शूट केली, ते दाखवलं. दाखवल्यानंतर बातमी चालली रात्री उशिरापर्यंत, ती त्या बातमीनं बराच धुमाकूळ घातला. राजकारण्यांनी आपल्या आपल्या मार्गानं आपल्या घराचा बंगल्यांचा रस्ता पकडला. बातमी दुसऱ्या दिवशी छापूनही आली. साधारण 12:30-1च्या सुमारास मला दिलीप वळसे पाटील सरांचा इथून त्यांचा जो बेहरा असतो तो आला आणि आमच्या त्या माईक स्टँडला त्यांनी निरोप दिला, तुम्हाला दिलीप वळसे पाटलांनी बोलवलं. म्हटलं ठीक आहे. गेलो त्यांच्या कॅबिनपर्यंत. सर नेहमीप्रमाणे कोणत्या तरी फाईल चेक करत होते. चेक करत असताना त्यांनी त्यांच्या त्या चष्मातले त्यांची एक विशिष्ट नजर आहे, बसल्यानंतर त्या नजरेतून माझ्याकडे असं वर बघितलं. नागपूर अधिवेशन सुरू होतं आणि ते बघितल्यानंतर ते मला म्हटले, मला काही योग्य वाटलं नाही तू ज्या पद्धतीने बातमी केली असती. म्हटलं काय झालं? तर म्हणे माझी गाडी तिथे नसताना तू माझी गाडी बंगल्यावर शूट केलीस, त्याचा झेंडा शूट केलास आणि असं दाखवलंस की दिलीप वळसे पाटील हे तर चित्रपट बघायला गेले होते. मी म्हटलं सर नाही, काहीतरी चुकीचं होतं आहे, असं काही मी केलेलं नाही आहे, ती गाडी तिथेच उभी होती थिएटरच्या खाली. मला म्हणले नाही, तू खोटं बोलतोयस. म्हटलं सर खरं सांगतो मी तुम्हाला, मी शूट तिथेच केली गाडी. म्हणे नाही, मला तिथे गाडी उभी नव्हती. मी म्हटलं सर एक काम करा, ज्या चौकामध्ये ते थिएटर आहे त्या थिएटरच्या आजूबाजूला CCTV camera लागलेले आहेत, तुम्ही CCTVतल्या कॅमेऱ्याचे माहिती मागवा, जर तुमची गाडी संध्याकाळी 6:15 वाजता तिथे उभी नसेल तर म्हटलं तुम्ही द्याल ती शिक्षा मी घ्यायला तयार आहे. असं म्हणून विषय संपला. मी बाहेर गेलो. बाहेर गेल्यानंतर परत 3:30-4 वाजता परत सरांचा बाहेर आला. तो मला म्हटलं सरांनी बोलवलं. अरे म्हटलं झालं ना आता, सर बऱ्यापैकी रागवले होते माझ्यावर. म्हटलं आता झालं की आता परत काय? म्हणले नाही तुम्हाला परत बोलवलं. गेलो परत. परत गेल्यानंतर दिलीप वळसे पाटील साहेब नेहमीप्रमाणे आपले फाईल चेक करत बसलेले होते. माझ्याकडे बघितलं आणि बघून म्हटले माय अपोलॉजी. <laughs> म्हणले मला चुकीची माहिती दिली माझ्या लोकांनी, गाडी तिथेच उभी होती, तू दिलेली बातमी बरोबर होती. मुळात हे जे मोठेपण आहे ना की एखादी गोष्ट आपली चुकली तरी ती स्वीकारणं, ही स्वीकारण्याची मानसिकता ही त्या त्या राजकारण्यांमध्ये होती. आत्ताच्या राजकारण्यांमध्ये ती उरलेली नाही. तिथे ते तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये गुन्हेगार ठरवतील आणि तुम्ही चुकीची बातमी कशी दिली हेच सांगण्याचा प्रयत्न करतील. आणि त्यामुळे खरंच आदर्श चांगल्या राजकारण्यांची गरज आहे, पण राजकारण हे कशा स्वरूपात आणि कोणत्या मार्गाने जात आहे ते आपण सातत्यानं बघतोय. मुळात या सगळ्या परिस्थितीमध्ये जर येणारा जो बदल आहे, खूप मोठ्या प्रमाणावर जो बदल होतोय, जसं उमेश कुमावतांनी सांगितलं, जसं SM देशमुखांनी सांगितलं, AI हा खूप मोठा बदलाचा मटाची मोठी सुनामी घेऊन येत आहे. म्हणजे मी त्याला लाटही नाही म्हणणार, खूप मोठी सुनामी आहे AIच्या माध्यमातून येणारी, आणि ती कॉन्टेंट क्षेत्रातली आहे, ती फक्त पत्रकारितेच्या क्षेत्रातली नाही आहे. आणि त्यामुळे कॉन्टेंटचं प्रत्येक क्षेत्र, प्रत्येक आयाम हा पूर्णतः बदलून जाणार आहे आणि तो 360